सुरुवातीलाच तुम्हाला मारायला आले होते फक्त बारा जण, पण मी मरू नये असं वाटणारे तुम्ही इतके जण आहात. हीच भीती त्यांना कायम आहे. बावीस तारखेला मी संभाजी ब्रिगेडच्या एकोणतीसाव्या अधिवेशनाला भाषण केलं. सत्तावीस मिनिटाचं आहे, जरूर सगळ्यांनी ऐका ते. आतापर्यंत दोन लाख ऐंशी हजार लोकांनी ते ऐकलेलं आहे. त्याच्यामध्ये जे दोन तुकडे होते जमवले, आणखीन त्यांनी फ्लाय केलं, आणखीन त्याच्यामध्ये कॉमेंट्स केल्या. आठ तारखेपासून ते वेगवेगळ्या ठिकाणी केसेस करायला लागले. मी त्या गडबडीमध्ये होतो. आमचे ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना मी वस्तुस्थिती सांगितली होती की या सगळ्याचा संबंध शिवाजी मंदिरशी आहे, मी इथे ट्रस्टी असण्याशी आहे. ते कधीतरी वेळेला पुढे सांगीन तुम्हाला. इतकी साधी सोपी गोष्ट नाहीये. त्यांनी जसं सांगितलं, मी ज्या प्रश्न हातात घेतो तो शेवटपर्यंत मेंदू कोरून कोरून साफ करून नंगा करून टाकतो, कायम सोडणार नाही. त्याचा संबंध शिवाजी मंदिरशी आहेच, शिवाजी मंदिरच्या व्यवस्थेशी आहे. का आपण सत्य सांगायला घाबरायचं नाही? मग आपली चड्ड्या पिवळ्या झालेल्या असतील तर का नाही सांगायच्या? कारण इथे महाराव ट्रस्टी असणं हे अनेकांना खपत नाही. अनेक व्यवहार चालतात इथे, ते नंतर सांगेन तुम्हाला कधीतरी, सांगणार, सोडणार नाही. त्यातून ते एक गोष्ट झाली आणि मी त्या दिवशी सात तारखेला वेगवेगळ्या ठिकाणी केस टाकत होते म्हणून तिथे अटकपूर्व जामीन घ्यायचा की नाही ह्या प्र ह्याच्यामध्ये होतो. अशा प्रसंगामध्ये कोण मदत करत नाही, मदत करायला येतात म्हणून सांगणारेच लुटून आपल्याला जातात. वकिलाचा अनुभव खूप मला वाईट आहे आणि कायम मी घेतलेला आहे तो. पहिले वकील फुटतात, नंतर विचार फुटतो. हे कायम लक्षात ठेवा. विचाराने आलेला माणूस हा सगळ्यात आपल्या विचाराचा असतो असं नाही, तो व्यवहार पहिला बघतो आणि आवरण तो विचारा विचारांचं घेतो. त्या गडबडीत असताना मी सात तारखेला आलो इथे, सात नऊ तारखेला. खरे माझी ती यायची वेळ नाही ते शिवाजी मंदिरमध्ये. मागच्या बाजूला आमचं नाटकाचं ऑफिस आहे, जे ओम नाट्यगंधा गेले चाळीस वर्ष पन्नास वर्ष ती संस्था आहे. त्या तिथे प्रबोधनकार ठाकरेंचं टाकलेलं पोर नावाचं नाटक आहे, कर्णाच्या जीवनावरचं. त्यांची पाच नाटकं आहेत, थिएटर आहेत, पण नाटकं कुठली लोकांना माहिती नाही. खोटा ब्राह्मण जर समजून घ्यायचा असेल ना तर त्यांचा खरा ब्राह्मण पहिला बघा. हे तुम्हाला जर कळलं तर आपल्याला कळतं की विचाराशी आम्ही किती प्रामाणिक आहोत. त्यांचं कर्णावरचं नाटक मी आणखीन आमचे मित्र, आमचे ओम नाट्य संस्था, आणखीन अद्वैत थिएटर जे आहे भंडारे सरांचं, आम्ही एकत्र येऊन करण्यासाठी विचार करत होतो. दीड वाजता मी आलो. ती माझी यायचीच मॅडम वेळ नाही.
दीड वाजता आलो, यांच्याशी एक तास बोललो. दिग्दर्शक होते संतोष पवार, त्यांच्याशी एक तास बोललो. मला काय झेरॉक्स पाहिजे होता म्हणून आमचे जे सहकारी आहेत त्यांना सांगितलं शिवाजी मंदिरमधले झेरॉक्स आणून द्या. समोर गर्दी होती आणि चार वीसला त्यांनी आतमध्ये घुसले. त्याचं संपूर्ण आतमध्ये घुसल्याचं रेकॉर्डिंग आहे. बाहेर पाऊण तासाने आले. ते काय माझ्या आतमध्ये आरती करत होते का? त्यांनी काय काय केलं ते मीच सांगू शकतो, मीच पद्धतीने मी सांगू शकतो, परंतु हे सगळं वेगळं आहे. परंतु त्यांना तिथे येण्याची वेळ कोणीतरी सांगितलेली. हे आले, हे बसले आणि हे सगळं शिवाजी मंदिरशी संबंध आहे. आणि विशेष आमच्या शिवाजी मंदिरवरती ट्रस्टीवरती हल्ला झाला हे सगळं ठीक आहे, पण आमच्यातलेच लोक काय काय महाराव माफी कशी मागतात हे लोकांना जाणीवपूर्वक पाठवत होते व्हॉट्सअपने. शरम वाटावी अशी गोष्ट आहे. ज्या माणसांनी छत्रपती शिवाजी महाराज असेल, जे तुम्ही फोटो लावतात त्यांच्या विचाराचं काम केलं, त्यांनी माफी मागितली. माफी कोण मागतो? ज्याची नियत साफ असते तो माफी मागतो. ज्यांना ढोंग करायचं असतात ते माफीवीर होतात. मी पाऊण तास तेवढाच वेळ घेतला, माझ्याकडे पुरावा तेवढाच आहे की आतमध्ये जाऊन त्यांनी काय केलं. कुबडे आणखीन खडावा दाखवून त्याची हत्यारा करून तुम्ही उगारतात. मी कशाला इजा करून घ्यायची यांच्याकडनं? ते काही करू शकतात, केलेलं आहे, माझ्याकडे काहीच पुरावा नाही. पण माफी सुद्धा हे असं जबरदस्त शस्त्र आहे की ते उलटवता येतं, ते म्हणजे तुम्ही आहात. कारण मला जगायचंय, ह्यांना संपवण्यासाठी जगायचंय. ह्यांना जे आम्हाला मारणार येणारे दुसरे नाहीये, आम्हाला मारायला येणारे आमचीच लोक आहेत, त्याचं आम्हाला जास्त दुःख वाटतं. तसा संपणार नाही मी, मला खात्री आहे शंभर टक्के. तो राजेश शिरवाडकर भाजपचा दक्षिण महारा मुंबईचा जो प्रमुख आहे, मी खात्रीपूर्वक सांगतो एक वर्षाच्या आत तो माझा विचार लोकांना सांगेल, आपण जे सांगतो ते. कारण हे मी आतापर्यंत केलेलं काम आहे. आसाराम बापूबद्दल लिहिलेलं असताना एक इकडचे चार पाच जण, तिकडचे चार पाच जण मध्य प्रदेशातनं आले होते. माझ्याकडे आले, चित्रलेखामध्ये म्हणाले हे तुम सगळं चुकीचं लिहित आहे, की असं नाही. आणि फोटो कोणाचा ते विचार माझं एडिटोरियल होतं, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि कृपाशंकर, म्हणजे तेव्हा काय विद्वान माणूस ना, जो आता बीजेपीमध्ये आहे, ते दोघं बाजूला आसाराम बापूच्या सत्संगाला आणि आसाराम समोर नाचतोय असा फोटो होता आणि त्याला धरून किती हा माणूस हरामखोर आहे असं लिहिलं होतं. आणि ते झाल्यानंतर माझ्याकडे ते आले, अर्धा तास बसले, खूप अर्धा पाऊण तास बसले, खूप झगडा केला. आपली लोक फुकट विकत जाणारी पटकन आहे, राम म्हटल्यानंतर काय भलतंच आठवतं काय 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 त्यांना. तर त्यांनी सांगायला लागले की तो कसा आहे काय, म्हटलं मला दुसरी बाजू माहिती आहे, माझ्याकडे अजून काही फोटो आहेत. त्यांनी सांगितलं, त्यांना अर्धा पाऊण तास मी सगळं सांगितलं, त्यांना पटलं नाही.
सहा महिन्यांनी आसाराम आतमध्ये गेला. सहा महिन्यांनी आसाराम आतमध्ये गेला. बीजेपी सरकारने त्याला कंटिन्यू केलं, सोडलं नाही. यांना वाटलं की मोर्चे बिर्चे काढून सोडतील, अजिबात सोडलं नाही, अजूनही सुटलेला नाहीये. तीन महिन्यानंतर म्हणजे नऊ आठ नऊ महिन्यानंतर तो जो राजस्थानमधला माणूस होता, आपल्या मध्य प्रदेशातला, तो इकडच्या त्याच्या पंटरला घेऊन आला. म्हणाले की मला तुमच्याशी काही बोलायचंय. मी म्हटलं काय बोलायचं सांगा. तर ते आधी चुळबुळ करायला लागले की नाही, हमें बोलने को भी शरम लगता है. म्हटलं झालं काय? तो आतमध्ये जाणारच होता ना. मी आधीच सांगितलं, उलट मी दोन हजार दहा मध्ये नाटक लिहिलंय घालीन लोटांगण, त्याच्यामध्ये हे सगळे बुवा कसे आतमध्ये घालवणार हेच लिहिलेलं नाटक आहे. तुरुंगात कसे जाणार. गजानन चिलटे महाराजाची भूमिका त्याच्यातली मी केली आहे. सोळा महाराज दाखवलेले आहेत कसे लोकांना फसवतात. तर तो बोलला आणखीन मला पाच सात मिनिटात रडला, आणखीन सांगितलं की आम्ही तुमचं ऐकलं नाही, मी ऐकलं असतं तर बरं झालं असतं. ज्या दोन गोष्ट मुलींना बलात्कार करताना आसाराम पकडला गेला त्याच्यातली एक मुलगी आहे ती माझ्या भावाची मुलगी आहे, पुतणी आहे माझी, म्हणून म्हणून क्षमा मागायला आलो. मी सांगतो हे सगळं खणून काढणार, अजिबात सोडणार नाही, त्यासाठी जगायचं. वेळ काय घालला गेला अर्धा तास. तुम्ही मला काही पोलिसांनी पण विचारलं की एक मिनिट आहे, म्हटलं अर्धा तास काय ते पूजा करत होते. मी पुरावा निर्माण केला, आत कधी गेले आणि बाहेर कधी आले. माफी कोणाची मागायला सांगितली तर भक्तांची. ठीक आहे, आपण आजन्म मागू ना, ते मूर्ख आहे म्हणून आम्हाला दहा वेळा त्यांना सुधारण्यासाठी माफी मागितलीच पाहिजे ना. इतकंच नाही तर वेळ पडली तर माफही करील, कारण त्याच्या मागचं डोकं मला माहिती आहे काय ते. त्याच्या मुलाखतीमध्येच, आपल्या त्या भाषणामध्येच जे माझ्या भाषणाचं नाव आहे भूतापेक्षा भट भारी, हे त्याचं हेडिंग आहे. कारण भूत आहे ते रात्री लागतं, भट आहे तो दिवसा लागतो. भूत आहे हा लागलेला समजतो पण दिसत नाही, भट लागलेला दिसतो पण शेवटपर्यंत कळत नाही. भूत आहे, भूत आहे मानसिक रोग आहे, तो विचारांनी नष्ट करता येतो, पण भट आहे हा सामाजिक, धार्मिक, राजकीय रोग आहे, तो जाळून खाक केला पाहिजे. हे सांगण्यासाठी तर मी ठणठणीत पाहिजे ना. आता मी तुम्हालाच ओळखलं नाही तर उपयोग काय? मला माणसांना बदलायचं असेल तर इतकं काम केलंच पाहिजे. पुन्हा अर्धा तास विचार केला की आपल्याला ते एकसारखं सांगतात, बाकी काय ऐकत नाही, आदराने बोलतायत आणि कुबडी काढून दाखवतायत, खडावा काढून दाखवतायत, काळं फासू, अमुक फासू, अमुक. म्हटलं एकदा तुम्ही काय करायचं ते तुम्ही सांगता, ठरवू शकता. पण नंतर मी म्हटलं की नाही, आपण ते जर एवढं म्हणत असतील तर माफी मागूया आपण. पण मॅडम, मी थोडासा विचार केला की आपण माफी मागितल्यानंतर आपल्याला काय मिळणार याला महत्वाचं नाही, तर आपल्यामुळे किती माफीवीरांना उजाळा मिळेल.
विचार केला आणि मनात आलं, चला आपण माफीवीर महाराव म्हणून त्या कुलकर्ण्यांनी लिहिलेलं आहे, सुशील कुलकर्णीचा पॉडकास्ट आहे. अरे पण त्या माफीवीराच्या रांगेत मला आणून काय मिळवणार आहे तुम्हाला? त्यांनी माफी कशासाठी मागितली? सुटकेसाठी मागितली. महारावनी सुटकेसाठी नाही, तुमची सुट्टी करण्यासाठी मागितली. दुसरा भाग, मी माफी माफीवीर झालो तर मला काय ब्रिटिशांचं काय या साधं सरकारचं हे पेन्शन मिळणार नाही. दुसरी माफी मला आठवली, म्हटलं अजून एक उजाळा देतील आपले लोक. बेचाळीस सालात त्यांनी माफी मागितलेलं मला माहिती नाही, पण बाबरी पडल्यानंतर वाजपेयींनी संसदेमध्ये लोकसभेमध्ये रडून रडून माफी मागितली, हम जो किया वो गलत किया है, मैं माफी मागतो राष्ट्राची. पण ते भारतरत्न झाले, आपल्याला नवरत्न पण मिळणार तेल थापायला सुद्धा. तर मग काय म्हटलं, ते फुकटची माफी आहे, द्या घ्यायला काय हरकत आहे. कारण आपण सुटलो शिवाजी महाराजांचंच, आपण कशी सुटका, कारण माणसं आपली आहे. वाईट एकच वाटतं, त्यांना हत्यारांसारखं वापरलं जातं. माझं जिंकूया दाही दिशा नाटक आहे, बाबासाहेब आंबेडकर येतात त्याच्यामध्ये, आणखीन दोन माणसं येतात. काही लोकांचा अजूनही माझ्यावरती आक्षेप आहे, आमच्याच लोकांचा, की महारावांची भाषा खूप कडक आहे, कठोर आहे. तर त्या नाटकामध्ये मी वाक्य लिहिलेलं आहे, बाबासाहेब येतात, दोन माणसं येतात, साहेब तुमचे विचार खूप चांगले आहेत, पण तुमची भाषा. बाबासाहेब म्हणतात, तुला भाषा ती काय मऊ लागली म्हणून गिळून खायची आणि कडक लागली म्हणून फोडून खायची आहे का? मग ते सांगतात की तू दाढी कसं करतोस? तो एक सांगतो, मी घरीच दाढी करतो, ब्लेडनी करतो, कारण माझी दाढी साधी आहे. दुसरा सांगतो, मी दाढी करायला न्हाव्याकडे जातो, कारण वस्ताऱ्यानेच माझी दाढी होते तशी, नाहीतर होत नाही. बाबासाहेब सांगतात, माझंही तसंच आहे, मला ते अडीच हजार वर्षाचं गाठी गाठीने आणि धर्माने बांधलेलं झाड हे तोडायचंय, मला तिथे करवत करवत चालणार नाही, मला तिथे कुऱ्हाडच हवी आहे. मला माझं म्हणणं, जशी भाषा पाहिजे तशीच आम्ही वापरणार, तशीच भाषा वापरली पाहिजे, नालायकाला नालायकच म्हणता आलं पाहिजे. हे जर आम्ही म्हणत नसेल तर आपलं मला वाटतं चुकतं. त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, बाबासाहेबच सांगतात, तुम्ही इथे कसे आलात मला माहिती आहे, तुम्ही हत्यारा म्हणून आला आणि लक्षात ठेवा, हत्यारांना डोकं नसतं, ते वापरणाऱ्यांना असतं. आपण काय शिकलो? आपण फक्त शिकलेल्या बायका महात्मा फुलेंपासून त्यांनी शाळा शिक्षण केली, प्रेयसी शिकलेली पाहिजे, बायको शिकलेली पाहिजे, आई शिकलेली पाहिजे, बहीण शिकलेली पाहिजे. पण ती बहीण आई कोण असेल, ती आपली लाडकी बहीण नाही असू शकत. मग रामामधली सीता आणि उर्मिला मला लाडकी बहीण वाटली आणि तिच्या बाजूने बोललं तर प्रॉब्लेम काय तुमचा? प्रॉब्लेम आमच्या लोकांचा आहे की अशी ती सीता उर्मिला रामाला बोलू कशी शकते? अरे चाळीस सालात लिहिलेलं ते नाटक आहे, त्याचे पाच प्रयोग झाले सुरुवातीला, नंतर हजारो प्रयोग झाले मामा वरेरकरांच्या नाटकाचे. तर त्याच्यामध्ये त्यांनी पाच प्रयोग झाले, पाचव्या प्रयोगाला राम जो होता तो काम करायचं बंद झाला, कारण त्याला ते सहनच होईना की आपण असं कसं ऐकून घ्यायचं, कारण तो पिक्चरमध्ये राम म्हणून फिरत होता ना. शाहू मोडक नाव त्यांचं. आणि गंमत म्हणजे शाहू मोडक हिंदू नव्हते, ते प्रोटेस्टंट ख्रिश्चन होते. पण डोक्यामध्ये पगडा किती असतो बघा. त्याची नंतर ह्या सगळ्या कथा माहिती पाहिजे. हे सगळं आजचं नाहीये, हे किती वर्षाची लढाई आणि आपण ती यशस्वी केलेली आहे. आज आपल्याला पिछेहाटी होतं कारण आपली माणसं ते सगळं वाचत नाही. आपल्याला फक्त झापूक झुपूकचं सूर्य सूरज चव्हाण मोठा वाटतो. मग आपली पोरं शिकवायची कशाला? घालू नका इंजिनियरला, त्याला बोबडच बोलायला शिकवा. असून दे तसंच, मरियाईचा गाडा पण ओढायचा आणि बाबासाहेबांचं पण नाव घ्यायचं. आपण डुप्लिकेट आहोत, डबल स्टँडर्ड आहोत, त्यामुळे आपलं नुकसान होतं असं मला वाटतं. तपशिलात खूप बोललंय स्वामी समर्थांचं तर काय बोलण्याची सोय नाही हो. मी अहो मी त्या ह्याच्या पात्राबद्दल बोलतोय, टीव्ही मधल्या पात्राबद्दल. स्वामी समर्थाच्या बखरमध्ये तर गंमतच गंमत आहे सगळी. मुंगी पैठणच्या विठाबाई पासून बाकीची केवढी तरी मोठी गंमत आहे. मला तो माणूस मॅडम विचारत होता की तुम्ही त्या लंगोटीवाला ह्याच्याबद्दल बोलताय, मी तर तो शब्द वापरलेला नाही, तुम्ही नंगा साधूबद्दल काय बोलत होते, काय म्हणणं आहे तुमचं? मी खरं सांगतो, मला त्यावेळी आठवलं नाही, कारण सोपी गोष्ट असते ते आठवायला वेळ लागते. मी त्याला विचारलं पाहिजे होतं नंगा साधूंबद्दल काय वाटतं, तर आम्ही असं विचारतो तुम्हाला, लेडी साधू तशा वागल्या तर चालतील काय? मग जे वस्त्र बाईने अंगभर वस्त्र नेसायचं साध्वीनी आणि साधूंनी नंगा फिरायचं, हे कुठलं शास्त्र, हा कुठला धर्म आहे? हे आम्ही नाही विचारायचं तर कोणी विचारायचं? दुसऱ्या परक्या धर्मातली येऊन विचारायचं काय? आम्हीच विचारलं पाहिजे. ते विचारायचं काम आपण केलं, परंतु त्याच्या मागे संपूर्ण राजकारण आहे. खरं बावीस तारखेचं भाषणाला काहीच अर्थ नाही, ते नव्हतंच खरं. त्याच्यानंतर चार तारखेला माझा जो व्हिडिओ आलेला आहे, आपल्या पोखरकरांनी मुलाखत घेतलेला अभिव्यक्तीवरचा, शिवाजी महाराजांचा पुतळा तुटण्यावरती, ते जास्त झोमलेलं आहे आणि तो जरूर ऐका. तो एक लाख ऐंशी हजार लोकांनी बघितलाय, तो लोकांना पाठवा. हे सगळं दाखवण्यासाठी असतं. तो जो आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, शिवाजी हे नाव उलट वापरलं वाचलं तर जीवाशी होतं. तुमच्या जीवाशी महाराष्ट्रातली जनता आल्याशिवाय राहणारच नाहीये, ती करणारच आहे, तुम्हाला संपवणारच आहे.
कारण दोन एक देशाचा प्रधानमंत्री माफी मागतोय, एक मुख्यमंत्री माफी मागतायत महाराष्ट्राचे, दुसरा उपमुख्यमंत्री माफी मागतोय, पण फडणवीस साहेबांनी माफी नाही मागितली. कारण डोक्यात काय आहे, अजून नाही माफी मागितली, मागणार पण नाही. कारण ब्राह्मण कधी चुकतच नाही ना, तो दुसऱ्यांना क्लीन चिट देण्यासाठी असतो. हे महाराव बोलतो ना ते जास्त झोंबतं. असा महाराव गप्प बसणार नाही. हजारो महाराव तयार केलेले आहेत, ते बोलतील, ते विचार करतील, ते घाव घालतील. आणि हेही त्यांनी थोडंसं कमी सांगितलं. पुरंदरेला पुरस्कार दिल्यानंतर चार वर्षामध्ये एकही महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला नाही. कारण मुख्यमंत्री म्हणून देताना फडणवीसाचे हात बाटले असते ना, चार वेळा पंगत उठवली तर श्राद्ध घातल्यासारखं वाटलं असतं भटांचं. आपण नालायक आहोत, आम्ही हे सगळ्यांना शरण गेलेलो आहोत. इथूनच मी सांगतो, सुरुवात करायची तर इथून करा. तुम्ही लावता शाहू फुले आंबेडकरांचं फोटो आणि त्याच्याच खाली दुसरे पूजा कशी बनते शिवाजी मंदिरमध्ये? सुधारा, इथूनच सगळं होतं, वेगळं काही नाहीये. आणि त्याला पुरे पडणारा ज्ञानेश महाराव आहे. त्या चित्रलेखामध्ये काय सहज दिवस दिसले गेलेले नाहीये. तेहतीस वर्ष नोकरी केली, साठीला रिटायर झालं पाहिजे, हाकलवूनच दिलं पाहिजे होतं ना, तरी सुद्धा तीन वर्ष राहिलेलो आहे. आणि ज्यावेळी गेलो ना त्यावेळी त्यांना बंद करावं लागलं, दुसरा माणूस मिळालेला नाहीये. उलट तुम्ही सांगा, आले शिवाजी मंदिरमध्ये, जपा त्यांना, वापरा त्यांना. शेटजींनी वापरून घेऊन त्यांचा धंदा केला. आपण पहिल्या विचाराने बदललं पाहिजे. वैचारिक गद्दारी ही सगळ्यात देशद्रोहापेक्षा वाईट असते, कायम लक्षात ठेवा. आम्ही लाभार्थी आहोत आणि आपण त्याच्या विरुद्ध वागतो. काही महात्मा फुले माहिती नाही. आमच्या लोकांना वाटतं की नाटकं चांगली झाली. चांगली नाटकं म्हणजे काय? अंगप्रदर्शन, छान छान बोलणं, म्हणजे त्याच्यासाठी शिवाजी मंदिर आहे का आपलं? त्यासाठी आपल्या सगळ्या संस्था आहेत का? कशासाठी आपण करतो काय? काही एक माहिती नाहीये. पण हे माहिती नसतं म्हणून ह्या लोकांचं फावतं. एक प्रचंड ताकदीने हिमतीने उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला जगावं असं वाटतो, पण त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की माझ्यापेक्षा तुम्ही सन्मानाने जगावं असं मला वाटतं. सत्संगासारखा वाईट बाजार नाही. आम्ही म्हणतो ना, महात्मा आपल्या पांडुरंग शास्त्रीचं झालंच असतं ना, इतका अजूनही मी मरेस्तोवर त्यांचा पुतळा होणार नाही. मी सांगतो, मंदिरचं जाऊन दे, सगळे हे सापडत नाही तोपर्यंत, नाही तर हे सगळे संधी साधू आहेत. खोटे ट्रस्ट काढायचे आणि त्याच्यावरती धंदे करायचे आणि त्याच्यावरती आता राजकारण करायचं. इथपर्यंत गेलेले तपशिलात खूप सांगता येईल, परंतु तुम्ही आलात. खरं म्हणजे निखिल वागळे असेल, असीम सरोदे असेल लोकसभेच्या काळामध्ये, आणखीन तिसरे विश्वंभर चौधरी, मी असेल किंवा आता उल्का महाजन सुद्धा असतील, योगेंद्र यादव सुद्धा असतील, ह्यांना ह्यांच्यावरच हल्ले का झाले? त्याचं कारण एकच त्याचं कारण एकच आहे, हे संविधानाच्या चौकटीत राहून बोलत होते, हे संविधानाबद्दल बोलत होते. माझ्याही भाषणाचा विषय होता भारतीय राज्य भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेली लोकशाहीची विचारधारा, ती मी सांगितली म्हणून मला अपमानित करण्याचा प्रयत्न केला. अपमानाला मी घाबरत नाही, बाकी धमक्यांना पण घाबरत नाही, खूप स्वीकारलेला. उलट सगळ्या ज्या माझ्यावरती आतापर्यंत पन्नास केस झाल्या त्या सगळ्या साधू संतांचे केसेस मीच जिंकलेलो आहे. अरे भुरटी असतात, हे माणसं पुढे करतात आणखीन पळून जातात. आपली थोडीशी वरात होते, जास्त फिरावं लागतं, इतरांना त्रास दिल्यासारखा वाटतो, सगळ्यांची वरात निघते. पण मला असं वाटतं की तुम्ही तुमचं म्हणणं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा. मी नेहमी सांगतो की आम्हाला काय नाही, जे आपलीच लोक आहेत त्यांना जी व्यसनं लागली आहे त्या व्यसनाचा फायदा घ्या. संतोषी माता व्रत नाही असं आता शंकराचार्य सांगतायत. विमुक्तानंद नावाचा शंकराचार्य सरस्वती आहे, त्यांनी सांगितलं संतोषी माता नावाचं व्रत नाही, अशी कुठली देवी नाही. चाळीस वर्ष पिक्चर मधनं व्रतातून लुटून नेलंय, आता तो सांगतोय, आता तो चाळीस वर्षानंतर सांगणार वैभव लक्ष्मी नावाची भानगड नाही. तोपर्यंत तुम्हाला धुवून खाल्लेलं असेल. काशीमधनं वाराणसीमधनं तीन दिवसापूर्वी साईबाबांच्या मूर्त्या हटवल्या, त्यांची अक्षरशः प्रेत यात्रा काढली गेली. तेव्हा कोणाच्या भावना दुखावल्या नाहीत काय? नाही दुखावणार, कारण ते काम केंद्रीय ब्राह्मण सभेच्या लोकांनी केलेलं आहे. मग दुखावतील कशा? हे महारावच सांगू शकतो ना, हे दुसरं कोण कशाला शोधेल? मग नसायला पाहिजे महाराव. मग महारावसाठी काय करायचं की त्याच्याच घरातली माणसं, त्याच्याच ओळखीची माणसं, त्याच्याच कुटुंबाची माणसं हीच उभी करायची किंवा आपल्या त्याच्या जातीतली माणसं. पण तसं होत नाही. पण त्यावेळी दुसऱ्या वेळी सांगतो मी, रक्तांच्या नात्यापेक्षा विचारांची नाती जास्त महत्वाची असतात. ती तुम्ही जपली आणि हिंमत देण्यासाठी आलात तर धन्यवाद. नमस्कार.